सायकल प्रेमींच्या सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगरतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पर्यावरणपूरक सायकलवारी आयोजित करण्यात आली होती. या वर्षीची पंढरपूर सायकलवारी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
या वारीमध्ये एकूण त्रेपन्न वारकऱ्यांनी सायकलने तीनशे तीस किलोमीटर अंतर पार करत पंढरपूरची वारी पूर्ण केली. या वारीचा उद्देश झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण संवर्धन असा होता. सर्व वारकऱ्यांनी दोन दिवसात ही अविस्मरणीय सायकल यात्रा आनंदाने आणि सुरक्षितपणे पूर्ण केली आहे. वाटेत कडक ऊन, अवघड घाट, उलट दिशेने वाहणारे वारे, मध्येच जोराचा पाऊस या सर्व गोष्टीत मात करत सर्व सायकल स्वारांनी वारी पूर्ण केली आहे. पहिला मुक्काम कुंथलगिरी फाटा येथे एकशे ऐंशी किलोमीटर पार करत तर दुसरा मुक्काम दीडशे किलोमीटर अंतर पार करत पंढरपुरात करण्यात आलाय. तिसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी पंढरपूर शहरात नगर प्रदक्षिणा करून येथील रेल्वे ग्राउंडवर सायकल रिंगण करण्यात आले. यामध्ये तब्बल चार हजार पाचशे सायकल स्वारांनी भाग घेतला होता.